मित्रांनो, म्हणतात की मनुष्य आपल्या कर्मांचा स्वतःच स्वामी असतो. तो आपल्या कर्मांचीच फळं मिळवतो आणि आपल्या कर्मांच्या बंधनात अडकत जातो. सत्य हे आहे की या जगात दोन प्रकारचे माणसं आहेत. एक ज्यांना वाटतं की नशीब काही नसतं आणि ते फक्त कर्मावर विश्वास ठेवतात. दुसरे ते आहेत जे नशिबावर पूर्ण विश्वास ठेवतात. त्यांच्या मते नशिबात जे लिहिलं तेच होतं. म्हणजे माणूस आयुष्यभर कर्म आणि नशिबाच्या दोयात फिरत राहतो आणि शेवटी या जगाचा निरोप घेतो. आजचा युवा देखील असंच विचार करतो की काहीही न करता त्याला हवं ते सर्व काही मिळावं. परंतु असं फार कमी लोकांबरोबर घडतं. या विषयावर अनेक वेळा चर्चा झाल्या आहेत की कर्म मोठं की नशीब. अनंत काळापासून हीच चर्चा सुरू आहे की कर्म अधिक महत्त्वाचं आहे की नशीब. मित्रांनो, या तीन कथेच्या शेवटपर्यंत तुम्हाला हे समजेल की दोन्हीत मोठं काय आहे. जाणून घेण्यासाठी कृपया कथेला शेवटपर्यंत ध्यानपूर्वक ऐका. एका जंगलाच्या दोन्ही बाजूंना दोन राजांचा राज्य होतं. त्या जंगलात एक महान साधू राहत होता ज्याला दोन्ही राजे आपला गुरु मानायचे. त्या जंगलाच्या मध्यभागातून एक मोठी नदी वाहत होती. नेहमीच त्या नदीवरून दोन्ही राज्यांमध्ये वाद होत असत. एकदा वाद एवढा वाढला की युद्धापर्यंत पोहोचला. दोन्ही राजे युद्धाच्या आधी साधूच्या आशीर्वादासाठी त्याच्या कुटीत आले. पहिला राजा साधूंकडे गेला आणि विजयाचा आशीर्वाद मागितला. साधूने त्याला काही वेळ पाहिलं आणि म्हणाले की राजन, तुझ्या नशिबात विजय दिसत नाही, पुढे तुझी इच्छा. हे ऐकून पहिला राजा थोडा खिन्न झाला, पण त्याने विचार केला की जर हरायचं आहे तर पूर्ण ताकदीने लढू, सहज हार मानणार नाही आणि जर हरलो तर ते हार इतरांसाठी उदाहरण बनवू. हे निश्चय करून तो तिथून निघून गेला. दुसरा राजा देखील विजयाचा आशीर्वाद मागण्यासाठी साधूकडे गेला. त्याने साधूंचे पाय धरले आणि विजयाचा आशीर्वाद मागितला. साधूंनी त्यालाही काही वेळ पाहिलं आणि म्हणाले की बेटा, नशीब तुझ्या बाजूनेच आहे, विजय तुझा होईल. हे ऐकून राजा आनंदी झाला आणि जाऊन निश्चिंत झाला, जणू काही युद्ध जिंकल्याचं आहे. शेवटी युद्धाचा दिवस आला. दोन्ही सेना एकमेकांसमोर आल्या आणि युद्ध सुरू झालं. एका बाजूची सेना हे विचार करून लढत होती की नशिबात हार का असेना, पण आम्ही हार मानणार नाही, सर्वस्व झोकून देऊ. आणि दुसरीकडे दुसऱ्या बाजूची सेना हे विचार करून निश्चिंत होती की विजय आमचा आहेच, मग घाबरायचं कशाला.
लढता लढता पहिल्या राजाच्या घोड्याच्या नाल निघून गेला आणि घोडा डगमगला. परंतु राजाने ध्यान दिलं, कारण त्याच्या मनात एक विचार चालू होता की नशिबात हार का असेना पण युद्ध लढायचं. काही वेळानंतर दुसऱ्या राजाच्या घोड्याच्या नाल निघून गेला आणि घोडा डगमगला आणि राजा जमिनीवर पडला. परंतु राजाने ध्यान दिलं नाही, कारण त्याच्या मनात एक विचार चालू होता की विजय तर माझ्या नशिबात आहे. त्यामुळे तो जखमी झाला आणि शत्रूंच्या मध्ये पडला. पहिल्या राजाच्या सैनिकांनी त्याला बंदी बनवलं आणि त्याच्या राजाला दिलं. युद्धाचं परिणाम झालं. महात्म्याच्या भविष्यवाणीच्या उलट युद्धाचं निकाल निघालं. निकालानंतर महात्मा तिथे आले. दोन्ही राजांना प्रश्न पडला की नशिबाचे लिखाण कसे बदलले. महात्म्याने हसून उत्तर दिलं की राजन, नशीब बदललं नाही, ते त्याच ठिकाणी आहे, परंतु तुम्ही लोक बदलले आहात. विजेता राजाच्या दिशेने इशारा करून ते म्हणाले की तुम्ही संभाव्य पराभवाच्या विचाराने रात्रंदिवस एक करून दिले. सर्व काही विसरून तुम्ही जबरदस्त तयारी केली, हे विचार करून की निकाल काहीही हो, हार मानणार नाही. स्वतःच सर्व गोष्टींचा विचार केला, स्वतःच प्रत्येक रणनीती बनवली. परंतु तुमची आधीची योजना नशिबाच्या भरोशावर युद्ध लढण्याची होती. मग महात्म्यांनी पराजित राजाच्या दिशेने इशारा करून म्हटलं की राजन, तुम्ही युद्धाच्या आधीच विजयाचा उत्सव साजरा करू लागला होता. तुम्ही तुमच्या घोड्याच्या नालाचंही ध्यान ठेवलं नाही. मग एवढी मोठी सेना कशी सांभाळली असती आणि कुशल नेतृत्व कसं दिलं असतं? परिणामस्वरूप जे होणार होतं तेच घडलं. नशीब बदललं नाही, परंतु ज्यांच्या नशिबात जे लिहिलं होतं त्यांनी आपलं व्यक्तिमत्व बदललं. मग नशीब बिचारा काय करणार? मित्रांनो, या कथेतून आपण हे शिकतो की नशीब त्या लोखंडासारखं आहे, ते तिथेच खेचलं जातं जिथे कर्माचं चुंबक असतं. आपण नशिबाच्या अधीन नाही, आपण स्वतःचं नशीब निर्माण करतो. सत्य हे आहे की नशीब ही त्यांच्याच बाजूने असतं जे कर्म करतात. एखाद्या खुरद्या दगडाला गुळगुळीत करण्यासाठी रोज त्याला घासावं लागतं, तसंच आपलं नशीब उजळण्यासाठी कर्म करावंच लागतं. मित्रांनो, कर्म आणि नशीब यावर चर्चा करत असताना आपण दुसऱ्या कथेकडे वळूया. मित्रांनो, कर्म आणि नशीब आपण विसरत नाही की जीवनात यश मिळवण्यासाठी दोन्हींची भूमिका महत्त्वाची असते. खरं तर नशीब आणि कर्म यांचा परस्पर संबंध आहे. या संबंधाचा आणखी दुसरा दृष्टांत आपण पाहूया. एकदा एका छोट्याशा गावात दोन मित्र राहत होते. एकाचे नाव अर्जुन आणि दुसऱ्याचे नाव मोहन.
दोघेही एकत्रच शाळेत गेले, एकत्र खेळले आणि एकत्रच मोठे झाले. परंतु दोघांची विचारसरणी वेगवेगळी होती. अर्जुन कर्मावर विश्वास ठेवायचा आणि मोहन नशिबावर. अर्जुन सतत मेहनत करायचा, अभ्यास करायचा, नवनवीन गोष्टी शिकायचा. मोहनला वाटायचं की नशिबात जे लिहिलंय तेच होईल, मग कशाला मेहनत करायची. एके दिवशी गावात एक मोठा व्यापार आला. त्याने सांगितलं की गावात एक स्पर्धा होणार आहे. जो कोणी या स्पर्धेत जिंकेल त्याला मोठं बक्षीस मिळेल आणि त्याचा व्यापार सुरू करण्यासाठी मदत केली जाईल. अर्जुन आणि मोहन दोघांनीही स्पर्धेत भाग घ्यायचं ठरवलं. अर्जुनने त्याच्या तयारीला लागला. तो रोज सराव करत होता, नवनवीन ज्ञान मिळवत होता आणि प्रत्येक गोष्टीत आपलं कौशल्य सुधारत होता. मोहन मात्र त्याच्या नशिबावर विश्वास ठेवून शांत बसला होता. स्पर्धेचा दिवस आला. सर्व स्पर्धक मैदानात जमा झाले. अर्जुन आणि मोहनही होते. स्पर्धा सुरू झाली. पहिल्या फेरीत अर्जुनने उत्तम प्रदर्शन केलं, परंतु मोहन त्याच्या तयारीअभावी पहिल्याच फेरीत बाहेर पडला. अर्जुनने प्रत्येक फेरीत आपली मेहनत, कौशल्य आणि तयारी दाखवली. शेवटी अर्जुन स्पर्धा जिंकला आणि मोठं बक्षीस मिळवलं. मोहनने अर्जुनकडे पाहून विचारलं, कसं झालं हे? माझं नशीब कुठे होतं? अर्जुनने हसून उत्तर दिलं, मोहन, नशिबाने तुला संधी दिली, पण तू ती पकडली नाहीस. मी मेहनत केली, त्यामुळे नशिबाने माझी साथ दिली. मित्रांनो, या कथेतील संदेश स्पष्ट आहे. नशीब आपल्या वाटेवर संधी निर्माण करतं, पण त्या संधींचा फायदा घेण्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागते. नशीब आणि कर्म एकमेकांची पूरक असतात. कथेतून शिकूया की नशीब आपल्याला काही वेळा संधी देतं, परंतु त्या संधींचा फायदा उठवण्यासाठी कर्माची आवश्यकता असते. कर्म करताना आपलं सर्वस्व झोकून देणं महत्त्वाचं आहे. आपण ज्यावेळी पूर्ण मेहनत करतो त्यावेळी नशीबही आपली साथ देतं. म्हणूनच कर्म आणि नशीब दोन्हींच्या संतुलनानेच आपलं भविष्य उजळतं. मित्रांनो, कर्म आणि नशीब यावर चर्चा करत असताना आपण तिसऱ्या कथेकडे वळूया. एका गावात एक शेतकरी राहायचा. त्याचे नाव शिवा होते. शिवा खूप मेहनती होता.
परंतु त्याला वाटायचं की त्याचं नशीब त्याच्यासोबत नाही. त्याची शेती फारशी फलद्रूप नव्हती आणि त्याला सतत नुकसान होत होतं. एके दिवशी त्याच्या शेजारी राहणारा रामू त्याच्याकडे आला आणि त्याला म्हणाला, शिवा, तू इतका कष्ट करतोस, पण तुझे शेत बहरत नाही. काहीतरी चुकतंय. शिवाने उत्तर दिलं, रामू, मी पूर्ण मेहनत करतो, पण माझं नशीबच खराब आहे. मी काही करू शकत नाही. रामूने हसत म्हटलं, शिवा, नशिबाच्या आधारे बसून राहणं योग्य नाही. चल, एक नवा प्रयोग करूया. तुझ्या शेतात योग्य प्रमाणात खते, पाणी आणि बी बियाणे वापरू. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तू तुझ्या मनात सकारात्मक विचार ठेवून काम कर. शिवाने रामूचं म्हणणं मान्य केलं आणि दोघांनी मिळून शिवाच्या शेतात मेहनत सुरू केली. त्यांनी शेताची योग्य निगराणी केली, नियमित पाणी दिलं, योग्य प्रमाणात खते वापरली आणि सर्व काही वेळेवर केलं. शिवाच्या मनातही एक सकारात्मकता आली आणि तो नशिबाच्या विचारांना बाजूला ठेवून काम करत राहिला. काही महिन्यांनी शेतात हिरवळ दिसू लागली. झाडं बहरली आणि फळं फुल लागली. शिवाच्या शेतात पूर्वीपेक्षा खूपच चांगलं पीक आलं. त्याला पाहून इतर शेतकरीही अचंबित झाले. एके दिवशी गावातल्या लोकांनी शिवाला विचारलं, शिवा, हे कसं शक्य झालं? तुझं नशीब अचानक कसं बदललं? शिवाने हसत उत्तर दिलं, मित्रांनो, मी नशिबावर अवलंबून राहिलो नाही. मी मेहनत केली, योग्य पद्धती वापरल्या आणि सकारात्मक विचार केला. माझं नशीब बदललं नाही, पण मी बदललो. मी नशिबाच्या आधारे नव्हे तर कर्माच्या आधारे काम केलं. मित्रांनो, आशा करतो की या कथेच्या शेवटी तुम्हाला समजलं असेल की कर्म मोठं की नशीब. मित्रांनो, या कथेचा संदेश खूप स्पष्ट आहे. नशीब आपल्या हातात नसतं, पण आपलं कर्म आपल्याच हातात असतं. नशीब आणि कर्म यांचं संतुलन राखून आपल्याला यश प्राप्त करता येतं. नशीब आपल्या वाटेवर संधी निर्माण करतं, पण त्या संधींचा फायदा घेण्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागते. आणि मित्रांनो, या कथेतील शिकवण लक्षात ठेवा की मेहनत आणि सकारात्मकता हेच आपलं नशीब उजळवतात. नशिबाच्या भरोशावर बसण्यापेक्षा आपल्या कर्माने नशीब निर्माण करूया. लवकरच एका नवीन प्रेरणादायी कथेसह भेटू. तोपर्यंत नमो बुद्धाय.